कार्या निमित्त लागच। आजेरो कार्य एक घरभरणी निमित्तेती छ। कि बा संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळूनी जाय, या साबेती बापूर चरण लागणू आणि घरेर जो काही संकट छ ऊ दूर वे जाणू करतानी आजेरो कार्यक्रम। आणि म ज्यादा वेळ बोल्याळो कोनी छू, थोडाच बोलून कार्यक्रम पूर्ण विराम द्याळो छू। बोल सद्गुरुनाथ सेवालाल महाराज
की जय।
मर्यामा याडी की, वसंतराव नायक की, धर्मगुरु रामराव महाराज की, योगानंद बापू की, काशीनाथ नायक की। तारो वाजा वजाऊ सेवालाल वाजा, वाजा रे वाजा। तारो वाजा वजाऊ सेवालाल वाजा, वाजा रे वाजा। हे तारो वाजा वजाऊ सेवालाल वाजा, वाजा रे वाजा। तारो वाजा वजाऊ योगानंद वाजा, वाजा रे वाजा। ए गोरमाटीरो हिन दिनेरो तू छी रे वालीदार। तारे नामेती हम चलाचा तर जाया रे परली पार। तारो वाजा वजाऊ। वा, वा, वा। हो, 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 हो। हा। केलागे भिया की तारो वाजा वजाऊ सेवालाल, वाजा वाजा रे वाजा। सद्गुरु सेवाभायार नामेर वाजा छ। आणि आज ये घरे निमित्तेती वाजा वाजरो छ। करतानी हम सद्गुरु सेवाभायान हरदे करते रचा की खरोज बा गोरमाटीरो तुझ सहारो। अरे गोरमाटीरो तू छी वालीदार। तार भरोसे पे हम गोरमाटी छा करतानी तारो वाजा वजाऊ सेवालाल वाजा, वाजा रे वाजा तारो।
ए तू सतगुरु सतविचारी, विचार जगायो जगेम। दिनो शिकवाडी शिक जता ताणी, संस्कार शिकायो जगेन। तारो वाजा वजाऊ सेवालाल वाजा, वाजा रे वाजा, तारो हे वाजा
वजाऊ सेवालाल वाजा, वाजा रे वाजा।
हो, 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 हो। करतानी तू सतगुरु सतविचारी, विचार जगायो जगेम। तू सतविचारी सद्गुरु छी। अन तार विचार ये जगेम छ, अन तार विचारेती हम प्रेरित छा करतानी आजेरो कार्यक्रम। आणि घरभरणी निमित्त कार्यक्रम छ, हम देखरे छा घर सुंदर छ आणि आछे प्रकारेती वीट बांधीरो घर छ। पण आपण कधीतरी कलागे घर असावे घरासारखे, नसावी फक्त भिंती करण का छा, नुसतं भीत न रेणो, तो घर घरे सरीको रेणो। पण घर घरे सरीको रे सारू घणी वात लागे, घणी वात
लागे।
घर चावच रे, घर चावच। घरेरे माई प्रेम चावच। ए याडी मारी रमती आवच नी रे।
घर चावच रे, घर चावच। ए माई प्रेम चावच। ए याडी मारी रमती आवच नी।
हे, हे, घर चावच रे, घर चावच। घरेरे माई प्रेम पछ याडी मारी। साधु संतेरो सदा मान पान, अतिथीरो रेणु सन्मान। ओ घरेन शोभा आवच नी रे घर। ए घरेरे माही। ए याडी मारी रमा। वा, वा, वा। हो, घर चावच रे, घर चावच, घरेरे माई प्रेम चावच। जन मरियामा रमती आवच करण का छा। खरोज याडी रमती आवच। का आवच, कना आवच? घर अन घरेर माई प्रेम सदा चावच। साधु संतेरो सदा सन्मान, अतिथीरो सदा रेणु मान पान, जन घर शोभन दखावच, याडी मारी रमती आवच, याडी जरूर रमती आवच। का साधु संतेरो सदा सन्मान। आज ये घरेर उंड्यांग साधु आयच, आपण के लागे, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शन हा लाभ आणि पद्मनाभ जोडला। संत चावच की संत आले घरी त्याची दिवाळी दसरा। आज तमासारू दसरा आवच, आज तमार घरीन आनंद छ। आणि करताने महान तपस्वी बालब्रह्मचारी परमपूज्य संत योगानंद बापू आणि बापू सामती हमार मंडळीन 101 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद। सदा बापूर आशीर्वाद हमार पुटे साम रेणो, ईज याडी मर्यामन सद्गुरु सेवाभायार चरणी प्रार्थना। खरोज बा, साधु संतेरो सन्मान रेहेन चाय। साधु अतिथी कधीतरी केलागे म चार देवेन जास्त मान्यता दूचू। मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव तथा अतिथि देव भव। ये चार देव गरजेर छ। आणि ये चारे माईती आज एक गुरु देव हमारा आता या ठिकाणी पामेलो छ। आणि येर सारू कधीतरी केव वाटच, देव गुरु छ रे, भव तारू छ रे। ज्ञानेरो भवसागर छ। देव गुरु छ रे, भव तारू छ रे, ज्ञानेरो भवसागर छ। ए मारो गुरु छ रे, भव तारू छ रे, ज्ञानेरो ऊ सागर छ। देव गुरु छ रे, भव तारू छ रे, ज्ञानेरो ऊ सागर छ। वा वा। हे ब्रह्म समान रे, विष्णु समान रे, त्रिभुवनेमा गुणगान छ। ब्रह्मे समान रे, विष्णु समान रे, सारी दुनियामा गाजा नाम छ। देव गुरु छ रे। देव हे ब्रह्मे समान रे, महेशे समान रे, ब्रह्मांडेमा गुणगान छ। ब्रह्मे समान रे, विष्णु समान रे, सारी जगेमा गुणगान छ। हे।
हो, हो, हो। कधीतरी केलागे, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। हा, गुरुर वंदन आणि गुरुन कती बी सन्मान छ। का की ब्रह्मे समान विष्णु समान रे, त्रिभुवनेम तारो नाम छ। सन्मान। आपण केलागे खरोच मातृदेवो भव, पितृदेवो भव। आणि ये बी हरदर खाडो, मातृ न पितृ ये बी गुरुर लाईनेम आवच। ये बी गुरुर लाईनेम आवच का तो गुरुच छ। आई माझा गुरु, बाप माझा तारू। हा, भवसागरू गुरुवर्य। ये हसाबेती कतरी सन्मान मळोच। आणि ये पर्या पुन्हा हमार बापू सामती, हमार ढोलकी सम्राट गजानन भियान आणि नंगारा सम्राट हमार कैलास काकान दोईन 100-100 रुपया देणगी आव। धन्यवाद, धन्यवाद। आणि हनुज आशीर्वाद वनु बी रेणु, वनुर हातेम दे दो। हा। देव गुरु छ रे, भव तारू छ रे, ज्ञानेरो। देव गुरु
छ रे, भव तारू छ रे, ज्ञानेरो।
ए अज्ञानीन ज्ञान मळ जावच, पापी बी तर जावच। अज्ञानेन रे ज्ञान मळ जावच, पापी बी तर जावच हो। अज्ञानेन रे ज्ञान मळ जावर, दोषी बी तर जावच। अज्ञानेन रे ज्ञान मळ जावर, महादोषी बी तर जावच हे। देव गुरु छ रे। हो, हो, हो। या हसाबेती खरोज बा की अज्ञानेन ज्ञान जत मळ जावच। हा, तुझिया चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळुनी जाय। किंवा खरोज बा संत दर्शन बहु दुर्लभ। हा, संत दर्शन घणो दुर्लभ छ। आज कधीतरी हमनेनु दर्शन गोडगो, हमार परम भाग्य, परम। मन वेळ कतरा छ?
हा? सांताणीची। ही प्रेम चावच। पछ याडी मारी रमती आवच नी रे। हा, हा। पछ याडी मारी ए याडी बापे राजा।